पक्षप्रवेश होणार असल्याची चर्चा होती.
अजून काय अजून काय अधिकृत काय तसं काय माझं कोणाशी बोलणं झालेलं नाही. तुम्हाला.
निलेश लंके जाऊ शकत नाही. त्याला जायचं झालं तर त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. त्याच्यामुळं राजीनामा देऊन कुणालाही कुठेही जाता येतं. वास्तविक निलेशला पक्षात मी घेतलं, निलेशला मनापासून आधार मी दिला. आताही निलेशला विकास कामाच्या करता प्रचंड मोठ्या प्रमाणावर मी मदत त्या ठिकाणी केलेली आहे. कालच माझ्याकडे तो आला होता, त्याला मी नीट समजून काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु त्याच्या डोक्यात काही लोकांनी एक हवा घातलेली आहे की तू खासदार होशील. वास्तविक तसं नाहीये. निलेश पारनेर पुरता एक वेळ तो पॉप्युलर म्हणून काम करू शकतो, पण बाकीच्या मतदारसंघामध्ये तो समजतो एवढं सोपं नाही. मी त्याला म्हणलं होतं की निलेश, तू तशा पद्धतीनं वागू नको. आता शेवटी सांगायचं समजून जेवढं काही गरज होती तेवढी मी केलेली आहे.
निलेश.